नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे. आता आज आरतीचं डोहाळे जेवण असतं आणि अभिला मात्र बिलकुल मूड नसतो. हे पाहून रेवा त्याला म्हणते की अभि, मला सांग काय झालंय तुला? आपण दोघं मित्रमैत्रिणी आहोत ना, मी कसं तुला सर्व शेअर करते. मग आता अभि म्हणतो, काय ना रेवा, मला ना आज डोहाळे जेवणाला बिलकुल मूड नाही आहे. मला काही करावं काही समजत नाही आणि काय चाललं आहे तेही कळत नाही आहे. पण काय ना, लहानपणापासून असंच झालं आहे की घरचे मला सांगतात मी ते ऐकतो आणि त्याच्यानुसार फॉलो करतो. माझ्या मनाची काहीच मर्जी नाही आहे. खरंच मी कसं त्या आरतीबरोबर माझं लग्न झालं, कसं मला तयार केलं हेच आठवतोय. मला ना बिलकुल मूड नाही. एकतर आता बाळ होणार आहे, खूप दिवस आरतीला होतंय तर माझं मन लागत नाही आहे. तर रेवाला हे ऐकून धक्काच बसतो. रेवा म्हणते की अरे अभि, असं करू नको, आज तुमचा दिवस आहे आरतीचा आणि तुझा, प्लीज तो असं वाया घालवू नकोस. तर अभि म्हणतो की म्हणजे तू मला ॲडजस्ट करायला सांगतेस का? तू पण तेच करायला सांग जे मला घरचे आधीपासून करायला सांगतात. तर रेवा म्हणतात की तसं नाही आहे अभि, कोणीतरी पाहिलं आपल्याला, ऐक जरा. तर मग दुसरीकडे आता रमा आरतीसाठी खूप प्रयत्न करत असते. ती म्हणते की आरती वहिनी प्लीज एकदा दरवाजा उघडा, मला तुमच्याशी बोलायचं आहे. तर मग आता आरती रमाचं ऐकते आणि दरवाजा उघडते. त्यानंतर आता रमा आरतीला समजावत असते की वहिनी अहो काय झालं, तुम्हाला साडीने खरंच गरम होते का? मग ठीक आहे ना, मी तुम्हाला असंच सांगते ते तुम्ही करणार का? मी ना आत्ताच्या आत्ता अक्षयला पाठवते आणि तुमच्यासाठी एक खणाचा ड्रेस आणायला लावते, तो घातला ना तुम्हाला गरमही होणार नाही आणि कम्फर्टेबल वाटेल. मला माहिती आहे ना तुम्हाला खरंच कपड्यांनी खरंच गरम होत असेल, हे दिवसच असे आहेत. खूप समजवल्यानंतर आरती म्हणते की ठीक आहे. आणि मग आता रमा खूप खुश होते कारण तिने आरतीला कसं तरी मनवलेलं असतं. तर तिसरीकडे आता अक्षय आणि अभि डोहाळे जेवणाचं डेकोरेशन करत असतात. अक्षय आता डोहाळे जेवणाची तयारी करत असतानाच त्याचा भान हरवतो आणि त्याला असं स्वप्नात जातो की रमाचंच डोहाळे जेवण आहे आणि मग तो रमाला खूप मिस करत असतो. आता त्याला वाटतं की समोरून रमा तयारी करून आलेली आहे आणि रमाला पाहून तो खूप खुश होतो. रमाला तो म्हणत असतो की रमा खरंच तू खूप सुंदर दिसते आज, चल आपण थोडं वेळ गप्पा मारून. असं म्हणताच आता रमा म्हणते की मला झोक्यावर बसायचं आहे अक्षय चल. अक्षय आता रमाला घेऊन झोक्यावर बसतो. त्यानंतर ते दोघे एकमेकांना पाहू लागतात आणि मग अक्षय रमाला म्हणत असतो की होणारं बाळ आपलं कोणासारखं असेल गं आणि त्याचा स्वभाव कसा असेल याबद्दल ते विचारपूस करत असतात. आणि मग रमा अक्षयला खूप चिडवत असते, तर अक्षय सुद्धा रमाला खूप चिडवत असतो. आणि त्यानंतर मध्येच आता तिथे डेकोरेशन करणारे लोक अक्षयला आवाज देऊ लागतात आणि त्यानंतर तो भान भानावर येतो आणि मग त्याला कळतं की अरे हे तर स्वप्न होतं, खरा खरंच हे नाही आहे, पण असं लवकरात लवकर व्हावं अशी अक्षयची खूप इच्छा आहे मनापासून. तर दुसरीकडे आता अथर्व एका गार्डनमध्ये जाऊन एक झुरळ पकडतो आणि ते त्या बरणीमध्ये भरतो. आता तो नवीनच काहीतरी प्लॅन करायला जाणार आहे, तर त्याचा हा प्लॅन सक्सेस होणार का हे आपल्याला पाहायचं आहे. तर आता दुसरीकडे आरती वहिनींना खणाचा ड्रेस आणलेला असतो. रमाने केलेल्या प्रयत्नांना फायनली यश आलेलं असतं, त्यामुळे घरातले सर्वजण खूप खुश होतात आणि आरती ही मेकअप काय करून खाली येत असते. जान्हवी लगेचच रमाला म्हणते की रमा किती हुशार आहेस गं तू, कसं तरी त्या वहिनीला तू तयार करायला कसं तरी भाग पाडलं, खरंच मी तर खूप खुश आहे रमा, तुझ्यामुळे हे शक्य झाले. तर आता पुन्हा आता अथर्व रेवाकडे जाऊन बसतो आणि म्हणतो की रेवा मी तुझ्या बाजूला बसू शकतोय ना? असंही आपलं लग्न झालंय, मग काय झालं? आणि रेवा म्हणत असते की नाही, मी ते कधी होऊ देणार नाही, त्याला व्हॅलिडेशन आता संपलेलं आहे. तर अथर्व म्हणतो की नाही, माझ्याकडे फोटो आहे, मी ते आत्ताच्या आत्ता घरच्यांना दाखवूसुद्धा शकतो. तर रेवा पुन्हा एकदा त्याला घाबरलेली असते आणि त्याला पुन्हा एकदा अथर्वची भीती वाटायला लागते. तर आता हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये अभि हा रेवाच्या रूममध्ये गेलेला असतो आणि तो रेवाला पुन्हा म्हणत असतो की मला बिलकुल मूड नाही आहे का रेवा, काय करू कळतच नाही आहे, माझं डोकं चालत नाही आहे. रेवा लगेचच खालून उठते आणि त्याला घट्ट मिठी मारते. ते दोघंही मस्तपैकी रोमांस करत असतात आणि त्या दोघांचा रोमांस आता आरती पाहणार आहे. आरतीला हे पाहून धक्काच बसतो. आज तर आरतीचं डोहाळे जेवण होतं आणि अभिने इतका मोठा धक्का दिलाय. तर प्रेक्षकांनो, खूपच रंजक असं वळण आलेलं आहे. तर आता अ- अथर्वच्या हातामध्ये झुरळ असतो, तोही त्या बरणीमधून काढतो आणि तितक्यातच रमा त्याला पाहते. रमाला हे पाहून धक्काच बसतो. तर रमा लगेचच अक्षय समोर म्हणते की हे बघा झुरळ अथर्वने त्या बरणीमध्ये भरलं होतं. याला ना काही ना काही प्लॅन करायचाच असतो. मी बोलली होती ना तुम्हाला, अथर्वचं खरं रूप आलं ना तुमच्यासमोर. मात्र अथर्व म्हणतो की मी काहीच केलेलं नाही आहे अक्षय, तुला असं वाटतं की मी हे झुरळ ह्या बरणीमध्ये टाकू शकतो? तुझा पण माझ्यावर विश्वास नाही आहे का? आता अथर्वने असं बोलल्याबरोबरच अक्षय खूप चिडतो आणि अक्षय आता रमालाच उलटसुलट बोलू लागतो आणि म्हणतो की काय गं रमा, अथर्वला नेहमी तू दोष देत आली आहे, अथर्वची याच्यात काही चुकी नाही आहे, मला नाही वाटत अथर्व असं काही करू शकतो. आणि मग आता रमाला खूप राग येतो अक्षयचा. रमा म्हणते की अहो, आपल्याला भांडणं लावून, आपल्या दोघांमध्ये भांडणं लावण्यासाठी अथर्व काही सुद्धा काही करू शकतो. तरी मात्र अथर्व अक्षयचा काही विश्वास बसत नाही आहे. तर पुढे आपल्याला पाहायचं आहे रमा आता अथर्वला कसं हरवणार, अक्षयचा काही विश्वासच बसत नाही आहे रमावरती. तर पाहायला विसरू नका मुरंबा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.